Bhagwat धर्माची पताका फडकावत ठेवणारे थोर संत आपल्याला लाभले. या संतांचे पालखी सोहळे दरवर्षी पंढरीच्या वारीसाठी निघतात. शतकानुशतके विठू भक्तीची ही परंपरा अखंड सुरू आहे.
वारीच्या वाटेवरील याच थोर संतांच्या मानाच्या पालख्यांचं महात्म्य सांगणारी मनाचे पालखी सोहळे ही विशेष व्हिडिओ मालिका प्रभातच्या प्रेक्षकांसाठी. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत मनाचे पालखी सोहळे. सहप्रायोजक Bank of Maharashtra, Katraj Dairy, Mahalakshmi Developers, Mandke Hearing Services.
संत श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा हा त्यात सहभागी वारकऱ्यांच्या संख्येनुसार सर्वात मोठा पालखी सोहळा आहे. ही संख्या लाखांमध्ये असते. ज्ञानेश्वर महाराज यांचे आई वडील, आजी आजोबा वारी करत असल्याचे उल्लेखही उपलब्ध आहेत.
सन सोळाशे पंच्याऐंशी साली नारायण महाराज यांनी देहूतून श्री तुकाराम महाराज आणि आळंदीतून श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका एकाच पालखीत ठेवून पंढरपूर आषाढी वारीची परंपरा अर्थात पालखी सोहळा सुरू केला. अठराशे बत्तीस पर्यंत हा असाच प्रवास सुरू होता. देहूतून तुकोबांच्या पादुका पालखीत ठेवायच्या, आळंदीला यायचे, येथून ज्ञानोबाराय यांच्या पादुकाही त्याच पालखीत ठेवून पुढे पंढरपूरला पोहोचायचे. मात्र काही तत्कालीन कारणांमुळे अठराशे बत्तीस साली माऊलींचे निस्सीम भक्त श्री हैबतराव बाबा यांनी माऊलींचा स्वतंत्र पालखी सोहळा सुरू केला.
तेव्हापासून ज्येष्ठ वद्य अष्टमीला माऊली पंढरीकडे प्रस्थान ठेवतात. सोळा दिवस प्रवास करून हा पालखी सोहळा आषाढ शुद्ध दशमीला पंढरपुरात पोहोचतो. चारशे पेक्षा अधिक दिंड्या या सोहळ्यात चालतात. पुणे, सासवड, जेजुरी, वाल्हे, लोणंद, तरडगाव, फलटण, बरड, नातेपुते, माळशिरस, वेळापूर, भंडीशेगाव, वाखरी या गावांमध्ये मुक्काम करत पुणे, सातारा, सोलापूर या तीन जिल्ह्यातून वाटचाल करत हा सोहळा पंढरपुरात पोहोचतो. पौर्णिमेचा काला करून सोहळा माघारी परततो. परतीचा प्रवास दहा दिवसांचा आहे. माऊलींच्या पालखी सोहळ्यात चार गोल तर तीन उभे रिंगण सोहळे होतात.
संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया. संत बहिणाबाई यांनी उपरोक्त अभंगात संत ज्ञानेश्वर माऊली यांचे वारकरी संप्रदायातील स्थान वर्णन केले आहे. माऊलींना वारकरी संप्रदायाच्या इमारतीचा पाया संबोधलं जातं. संत ज्ञानेश्वर हे थोर योगी, तत्वज्ञानी आणि संत कवी होते. वारकरी संप्रदायाचे तत्वज्ञ प्रवर्तक असलेल्या ज्ञानेश्वरांनी समाजाला प्रकाशाकडे घेऊन जाणारा ज्ञानमार्ग दाखवला. आध्यात्मिक समतेवर उभारलेल्या वारकरी संप्रदायाची सुरुवात केली आणि वारकरी संप्रदायाला जन्म देणारे ज्ञानदेव सर्व संतांचे माऊली झाले.
तेराव्या शतकात आपेगाव येथे श्रावण कृष्ण अष्टमी शके अकराशे सत्त्याण्णव इसवी सन बाराशे पंच्याहत्तर रोजी ज्ञानेश्वरांचा जन्म झाला. विठ्ठलपंत कुलकर्णी हे त्यांचे वडील तर रुक्मिणीबाई हे आईचे नाव होते. निवृत्तीनाथ हे त्यांचे थोरले बंधू त्यांचे गुरु, तर सोपानदेव आणि मुक्ताबाई हे त्यांचे धाकटे बंधू आणि भगिनी. औरंगाबाद जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील आपेगाव हे त्यांचे जन्मगाव. पैठणजवळ गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं आहे.
संत ज्ञानेश्वर माऊली यांचे चरित्रवर्णनासाठी हजारो पानांचे पुस्तकही कमी पडेल असे त्यांचे जीवनचरित्र आहे. माऊलींबाबत विशेष म्हणजे त्यांनी वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी संस्कृत भागवतगीता यावर आधारित ज्ञानेश्वरी हा मराठी भाषेत ग्रंथ लिहिला. संस्कृतमधील ज्ञान मराठीत आणले, सर्वसामान्यांना जगण्याचा उचित मार्ग सांगितला. तसेच हरिपाठ, चांगदेव पासष्टी, अभंगगाथा असे इतरही साहित्य आहे.
तीर्थक्षेत्र आळंदीत माऊलींनी आपल्या आयुष्यातील बराच काळ व्यतीत केला. येथेच त्यांनी आपले जीवनकार्य संपवून संजीवनी समाधी घेतली. माऊलींनी नेवासा येथे ज्ञानेश्वरी लिहिली, तेथेही माऊलींचे मंदिर आहे.